नाव काय आहे, आपण कुठून आहात, जोडीने वर्कआउट करताय, सेम सेम घातलंय आणि डे एन्जॉय करताय आणि खूप छान दिसताय तुम्ही दोघे पण. अ, परिचय हवा आहे सर प्लीज.
सर, माझं नाव विलास पांगरेकर, मी नांदेडवरून आहे सर.
हं, हं.
मी एका प्रायव्हेट कंपनीमध्ये जॉब करतो, कन्स्ट्रक्शन कंपनीमध्ये.
हं.
गेल्या वीस महिन्यापासून जॉईन आहे, वीस एकवीस महिन्यापासून जॉईन आहे रॉयल फिटनेस फॅमिलीमध्ये.
अच्छा.
रॉयल फिटनेस फॅमिलीमध्ये येण्याचं मुख्य कारण म्हणजे वाढलेलं वजन.
हं.
माझं सर ऐंशी प्लस वजन झालेलं होतं. मी याच्यापूर्वी पण एक दररोज डेली लवकर उठायचो, मॉर्निंग वॉक करायचो, डेली पाच किलोमीटर मी मॉर्निंग वॉक करायचो सर.
हो.
पण माझं वजन कधी कमी नाही झालं, मला घाम पण येत नव्हता.
हं. हं.
चालत जायचं, चालत यायचं, वा रस्त्याने येता येता मग चहा बिस्किट काही खायचं, हे काही माहित नव्हतं आपल्याला की काय करायचं नेमकं वजन कमी करण्यासाठी काय करायचं.
हं.
हे असं करत असतानाच माझं वजन वाढलं, मला बीपीचा गोळी सुरू झाला. मग डॉक्टरांनी म्हटले की बाबा तुम्हाला वजन कमी करावं लागेल.
हं.
मी डॉक्टरांना एवढंच विचारलं, सर वजन कमी झालं तर बीपीची गोळी बंद होईल का? त्यांनी म्हणले नाईन्टी नाईन पॉईंट होऊ शकते, it may be possible.
हं.
मग तेवढ्यात मला ही रॉयल फिटनेस फॅमिली भेटली. मी रॉयल फिटनेस फॅमिलीला जॉईन केलं. फक्त चार महिन्यामध्ये माझं टोटल वीस किलो वजन कमी केलं सर.
ओ, क्या बात है! चार महिन्यामध्ये वीस के जी फॅट लॉस पण केलात.
Yes sir.
बापरे! किती आता इतके आपण ही ही फिट दिसता आणि हेल्दी वाटता. वीस किलो वजनाच्या अजून वाढीव असताना किती कसे दिसत असाल <laughs> ते नक्की आपण जाणत असाल. अ, पण विलास सर, आपण सांगितलं तर वाढलेल्या वजनाच्या बाबतीत आणि मग बीपी पण सुरू झाला होता. काय इतर डिसऑर्डर्स आणि कशी लाईफस्टाईल होती?
तर मला बॅक पेनचा प्रॉब्लेम होता, खूप खूप कंबर दुखायची माझी, कारण माझं दिवसभर बैठकीचं काम आहे सर.
हं. हं.
खूप बॅक पेन व्हायचा. मला फंगल इन्फेक्शन गेले वीस वर्षापासून होतं सर.
अरे हां.
मी बरेच दवाखाने दाखवले, जवळपास एक दीड लाख रुपयाच्या वर खर्च केले असतील मी.
होय का?
गोळ्या औषध घेतलं, कमी व्हायचं, परत आणखी सुरू व्हायचं. पण मी ह्या फॅमिलीमध्ये आलो, ते आपलं गुड न्यूट्रिशन घेतलं, दररोजचा ट्वेंटी पर्सेंट वर्कआउट केला आणि कोचचं मार्गदर्शन, विशेष म्हणजे कोचचं मार्गदर्शन घेतलं, त्याच्यामुळे हे मला चांगले रिझल्ट आले.
अच्छा.
आणि डॉक्टरच्या सल्ल्याने माझी बीपीची गोळी बंद झाली. गेल्या जवळपास चार महिन्यानंतर, जवळपास वीस महिने झाले, म्हणजे जवळपास सोळा महिन्यापासून मी आयडियल वेटवर आहे सर. माझं वजन अर्धा किलो किंवा एखादा किलो इकडं तिकडं होऊ शकतं, पण कंटिन्यू आयडियल वेटवर आहे.
ओ क्या बात आहे सर. आपण वेटच्या बाबतीत तर सांगितलं, पण डिसऑर्डरच्या बाबतीत आपण बीपीची गोळी आपली बंद झाली सांगता आहात तर?
कम्प्लीट बंद.
अरे वा, क्या बात आहे. आणि ते आपण डॉक्टरांच्या सल्ल्याने बंद केलेले आहेत. सर अजून एक गोष्ट सांगितलं, जो इचिंगचा इश्यू होता, आपण फंगल इन्फेक्शन सांगत होतात.
येस.
आणि फंगल इन्फेक्शन म्हणजे कसं बुरशीजन्य संसर्ग असतो तो एक प्रकारचा. आणि <laughs> अ, ते नको म्हणजे कोणालाच नको असतं ते, भले केसांवरती, टाळूवरती किंवा आपल्या बॉडीवरती ते कुठेही इचिंग होतं. आणि पावसाच्या दिवसामध्ये तर मग त्याचे फार रिझन असतात, उबदार किंवा ओलसर वातावरण मिळालं किंवा आपली कमी प्रतिकारशक्ती असते, अ, प्रदूषित वस्ती वस्तू किंवा त्वचेचा संपर्क, बऱ्याच साऱ्या गोष्टी आणि सोबत व्हिटॅमिन डीची सुद्धा कमतरता. आणि हे सगळं मग त्यामधून मग इन्फेक्शनचे वेगवेगळे प्रकार असतात. ॲथलीट फूट असेल किंवा जॉक इट असेल, रिंग वॉर्म्स असतात पहा, ईस्टसारखं इन्फेक्शन. तर हे सगळं आपण घेऊन जात असतो, पण कुठून तरी हे फंगल इन्फेक्शन हे फंगल इन्फेक्शनच असतं आणि त्याला पण फेस करत होतात. आणि त्यामधला कसा रिझल्ट आहे तो मला ऐकायचा आहे.
हा सर.
फंगल इन्फेक्शनच्या बाबतीतला रिझल्ट मला ऐकायचा आहे. काय मिळालं आहे का पॉझिटिव्ह असा रिझल्ट?
मला तर खूप म्हणजे कुठं पण व्हायचं सर ते, आणि दवाखाने बरेच केले पण काय कमी व्हायचं नाही. गोळ्या औषध घेतलंच कमी घेतलंच कमी व्हायचं, परत आणखी सुरू व्हायचं सर.
हां.
पण आता मी त्याच्यानंतर मी कंटाळून गेलो, मी ट्रीटमेंट घेणं बंद केलं. जेव्हापासून हे सुरू केलं तर जवळपास बघा सर, मला एक आफ्टर सहा महिन्यानंतर जवळपास माझा हळूहळू कमी व्हायला लागला.
अच्छा.
आता कम्प्लीट बंद आहे सर.
अरे वाह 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 सर, खूप छान आणि कॉंग्रॅच्युलेशन की अ, मला हेच ऐकायचं होतं. आणि मी एकदा पुन्हा सगळ्यांसमोर डिस्क्लेमर देतोय, हा सरांचा पर्सनल रिझल्ट आहे. इथे कोणाचं फंगल इन्फेक्शन आपण बंद करून किंवा कमी करून देत नाही. आपण फक्त आणि फक्त लाईफस्टाईल बदलतोय. आपण वेलनेसमध्ये सर्वजण काम करतोय. वजनं कमी ॲटोमॅटिकली होतात ज्यावेळेला आपण प्रॉपर लाईफस्टाईल म्हणजे कॅलरी मॅनेजमेंटवरती काम करतो त्यावेळेला, आणि बॉडीला आवश्यक असणारे जे न्यूट्रिशनल नीड आहे ते आपण कंप्लीट करतोय आणि त्यावेळेला हे छान असे रिझल्ट येत आहेत आणि सुंदर बदल होत आहेत. सर भविष्यात काय ठरवलं आहेत आणि हे कशामुळे शक्य झाले आणि किती पर्सेंट तुमचं हा वर्कआउट, लाईफस्टाईल आणि हा तुमचं खानपान मॅटर केलं या गोष्टींना?
तर twenty percent workout, eighty percent nutrition, good nutrition, world's number one nutrition आणि कोचचं मार्गदर्शन.
yes, अगदी खरं आहे मॅम. आपला अगदी खरं आहे.
हा सर.
मॅ मॅडम आपल्या बाबतीत काय सांगाल, आपण का जॉईन केले होतं वेलनेसचा हा कॉल?
माझं नाव सविता विलास पांगरेकर, नांदेडहून आहे सर. माझं वाढत्या वजनामुळे मी जॉईन झाले सर.
अच्छा अच्छा. मग आपल्याला काय असे पॉझिटिव्ह रिझल्ट मिळालेत का?
हो सर, पायाला मुंग्या यायच्या, हाताला मुंग्या यायच्या, डोकं दुखायचं, हे सगळं कमी झाले सर.
अरे वा!
आणि पंधरा किलो वजन कमी केले मी.
अरे वाह! क्या बात है! सविता मॅम, आपण सुद्धा पंधरा के जीचा फॅट लॉस केला आहात आणि सरांनी तर ट्वेंटी सांगितलं पहिल्या चार महिन्यामध्ये जवळपास. अ, किती भारी रिझल्ट. आणि आपण पण डिसऑर्डर सांगितल्या, त्यामध्ये सुद्धा आपल्याला रिलीफ मिळाली आहे का?
हो सर.
मॅडम, किचनमध्ये काय साधारण बदल केलेत?
किचन मध्ये तेलकट बंद आहे सर, चहा बंद आहे.
हां. ग्रेट.
पोहे बंद आहे.
येस, खूप छान. आणि याच गोष्टी आपल्याला महिलांना करायच्या आहेत. तुम्ही दोघे खूप भारी दिसता आणि इतका सुंदर वर्कआउट करता आणि प्रत्येक बीट पकडता तुम्ही, जे सॉन्गमध्ये जे असतात ना बीट असतात, नोट्स असतात, ते पकडता आणि इतक्या सॉलिड तुमच्या हालचाली असतात, फुटवर्क एवढा भारी वाटतो आणि त्यामुळे खूप छान वाटतं आणि अनुभव पण आपला इतका सॉ सॉलिड आहे. असेच हेल्थ आणि हॅपीनेस आपल्या आयुष्यामध्ये टिकून राहू द्या. इतरांनाही आरोग्य देण्याचं आपण काम करत राहावं अशी अपेक्षा करतो. आणि वेळेअभावी येस सर, काय सांगाल जाता जाता? आरोग्य देत आहात का इतरांना सुद्धा?
हो सर, माझे जेवढे नियर डिअर, माझी बहीण, माझे भाऊ, माझी भाच्या, माझे क्लोज फ्रेंड, त्या जवळपास मी बऱ्याच जणांना आरोग्य देण्याचं काम केलं आहे आणि बरेच सारे रिझल्ट पण काढलेले आहेत सर.
येस.
आणि